कसे आहात सगळे? मजेत ना? आता लवकरच सुट्ट्या सुरू होणार आहेत, तर त्या उन्हाळी सुट्ट्यांचं एक मला सहज सुचलेलं एक मला सहज सुचलेली कविता मी तुमच्यासमोर सादर करते. आला आला उन्हाळा, आता सुट्ट्या सुरू होणार. आजोळी जाण्याचा बेत ठरणार, पळती झाडं लेकरं पाहणार, रस पोळीवर ताव आता सारेच मारणार. आला आला उन्हाळा, आता सुट्ट्या सुरू होणार. कुरड्या, पापड्या, खारोड्या यांची देवाणघेवाण होणार. मठ्ठा, पन्हे, लिंबाचं सरबत यामुळे संध्याकाळ सजणार. आला आला उन्हाळा, आता सुट्ट्या सुरू होणार. घसा कोरडा पडला म्हणून टरबूज अंगूर खाणार. उसाचा रस, थंडाई, फालुदा सारंच काही चालणार. आला आला उन्हाळा, आता सुट्ट्या सुरू होणार. आजी आजोबांचे लाड, मामा मामींचं प्रेम, मामे मावस भावंडांसोबत खेळ या सगळ्यांचा आता मेळ बसणार. आला आला उन्हाळा, आता सुट्ट्या सुरू होणार. वाढदिवस असो किंवा असो लग्नाचा वाढदिवस, फक्त आईस्क्रीम पार्टीच चालणार. कडक दुपारच्या उन्हामध्ये घरातच महफिल सजणार. आला आला उन्हाळा, आता सुट्ट्या सुरू होणार. धन्यवाद.